सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. लिंगायत समाजाबद्दल बसवराज पाटील यांनी भूमिका मांडली. जत विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ जतमध्ये गांधी चौक येथे जाहीर सभा झाली. यामध्ये बोलताना बसवराज पाटील म्हणाले की जत तालुक्यातील लिंगायत नेत्यांनी अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांना पाठिंबा द्यावा, अन्यथा पुढील निवडणुकीत तुम्हाला लिंगायत समाज माफ करणार नाही.
आणि आपल्या स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी, या ठिकाणी जतमध्ये आज सगळे आपल्या पुढे दिसत असलेले तालुक्यातीलच लोक आहेत. कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे, तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांनाच आणायचं त्याला रोग लागले आज, म्हणून आज विचारायचा वेळ आलाय. आपण सर्व तालुक्यातले आहोत ना? सर्व जतकरांचा विजय असो, सर्व जतकरांचा. आता गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे. आमच्या वया एवढ्या जगताप साहेबांचा राजकीय अनुभव आहे. त्या बेचाळीस चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. पण दोन हजार चोवीसचं राजकारण मात्र गेल्या महिन्यात भूमिपुत्रावर होतं आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चिन्ह कुणाला मिळतंय, हात चिन्ह फिक्स आहे, तम्मनगौडाला तिकीट मिळतंय का ह्यावर होता चर्चा. आता हे सगळं चर्चा बंद झालेलं आहे. हे चर्चा फक्त जातीवर आलेलं आहे आज. म्हणून माझ्या लिंगायत समाजातील बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजांना, समाजातील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मतदारांना माझा एकच विनंती आहे, आपण गेल्या अनेक वेळा जत तालुक्यातील धनगर समाजाचे दोन वेळा आमदार झाले, त्यांच्या बरोबर आपण आहोत. मागासवर्गीय समाजाचे झाले, त्यांच्या बरोबर आपण आहोत. म्हणजे लिंगायत समाज मराठा समाजाचे झाले, त्यांच्या बरोबर आपण लिंगायत समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत. सर्व समाजांना विनंती आहे, बाकीच्या सर्व समाजाला विनंती आहे की या वेळेला लिंगायत नेता एक खंबीर नेता आपल्याला लिंगायत समाजातून पुढे आलेला आहे. सर्व सर्व समाजांना लिंगायत समाजाच्या उमेदवाराला असं आपण आशीर्वाद द्यावा.
बाजारपेठेत आहे.
त्यातल्या त्यात हात जोडून विनंती आहे लिंगायत समाजाला फक्त, कारण लिंगायतामध्ये आपण लिंगायतामध्ये पंचम, माळी, वाणी, तेली म्हणजे गणलं जातोय.
हा, येणार आहे की. हा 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 तेव्हा फोन लावतो मी.
आपल्या आपल्यात फूट पाडणारे अनेक बाहेरचे आज आलेले आहेत, त्यांना एकच विनंती आहे, त्या बाहेरच्यांना इशारा आहे, तुम्ही हे जे करताना ते चालणार नाही.
बाजारपेठेत आहे रे, भाषण आहे इथं. हा, बाजारपेठेत आहे.
आणि काल उमदीमध्ये उद्योगमंत्री आलेला असताना लाईव्ह सभेमध्ये एका खोडसाळ पडळकरच्या कार्यकर्त्यांना तिथं लाईव्ह चॅटिंग मध्ये बोलताना लिंगायत समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले आहे. बंधूंनो, हे का होत आज?
लिंगायत समाज काय वाटते त्यांना त्याचं कमेंटमध्ये आहे, तुम्ही लिंगाड्यानो फक्त दुकानात चालवायचं, वाणी तुम्ही फक्त दुकानात चालवायचं, आमदार व्हायची तुमची लायकी नाही म्हटले. म्हणून हे लिंगायत समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे, त्या कमेंटचं फक्त वीस तारखेपर्यंत लक्षात ठेवा. आणि त्या पडळकराबरोबर असलेले आमच्या लिंगायत समाजाले जे, जे छाटून छुटून नेते आमच्या लिंगायत समाजातले पडळकराबरोबर गेलेत, त्यांनी ते कमेंट वाचलेत का नाही आज मला अजून माहित नाही, कारण कमेंट वाचले असते तर त्यांच्याबरोबर आज ते गेले नसते. त्या मोठमोठ्या स्वतःला मोठ्या समाजाच्या नेत्यांना त्यांनी ते कमेंट वाचून तुम्ही जर लिंगायत समाजात असला तर तम्मनगौडा रोहित पाटीलांना तुम्ही पाठिंबा जाहीर करायला पाहिजे. जर तुम्हाला तम्मनगौडाचा प्रचार करायला लाज वाटत असेल तर तुमच्या घरात तुम्ही बसायला पाहिजे, लिंगायत असाल तर, नाहीतर तुम्ही पडळकरांचा जोराने प्रचार करा. तुमचं काय नाव घेत नाही, अनेक नाव घेण्यासारखं त्याने काय नाही, त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत आतापर्यंत निवडून आलेले नाहीत, साध्या ग्रामपंचायत सदस्य झालेले नाहीत ते, कारण त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही. एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पडळकरांच्या बाजूलाच असतो रोज, फक्त सहीसाठी फाईल तयार असते. विनय कोरे सावकार येत असताना त्यांचा फाईल तयार तयार असणार, फक्त सही घ्यायचं, त्यांच्या हॉटेल भेटेल त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं. या आता इथून पुढे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, तम्मनगौडांना आपण निवडून द्यायचं, भूमिपुत्र उमेदवार आपण निवडून देऊन सर्वांनी मोठ्या मताधिक्याने तम्मनगौडा निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.